हॅलो मित्रमैत्रिणींनो, होममेड रेसिपी या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण गावाकडील पद्धतीने उडदाची डाळ बनवत आहोत. हे बघा, काळी काळी डाळ म्हणजे सिल्ट आहे त्याला, तर वाटीभर घेतलेली आहे. याला आता स्वच्छ धुवून टाकायचं आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून टाकायचे आणि पातळ डाळ बनवणार नाही आहे मी, मोकळी. तर आता आपण याला स्वच्छ धुवून घेऊ. तेल तापाला ठेवलेलं आहे, 3 ते 4 चम्मच तेल टाकलेलं आहे आणि आज मी फल्ली तेल टाकलेलं आहे, कारण या डाळीत फल्ली तेल खूप चांगली अशी टेस्टी भाजी होऊन जाते आणि माझी आवडती डाळ आहे. तर एक कांदा आहे बारीक कट केलेला, आता कांदा टाकू आपण. कांद्याला असं परतून घ्यायचं आहे. आता आपण 2 ते 3 मी हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कढीपत्ता हे पण टाकून देऊ. आणि मिरचीने थोडं छान असं मिरचीचा फ्लेवर उतरला तर खूप छान अशी डाळ बनते आपली. आता याला आणखी परतून घ्यायचं आहे. कांदा छान असा परतला गेलेला आहे. आता हे लसण आहे आणि जिरं बत्त्यामध्ये असं थोडंसं जाडसर असं कूट केलेलं आहे, कारण तर आपण जिऱ्याला जर आपण बत्त्यामध्ये कुटून घेतलं तर भाजीमध्ये छान फ्लेवर उतरतो. त्यासाठी असं जाडसर आपण असं कुटून घ्यायचं आहे बत्त्यामध्ये. आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या आहे, तर यानुसार असे. आता हे बघा, गोल्डन कलर आलेला आहे आपल्या कांद्याला, छान असं परतला गेला आणि परतून घ्यायचं चांगलं. आता यामध्ये आपण गॅस मीडियम ठेवायचा आहे. आता हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, छोट्या चम्मचने. लाल तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि याला पण असं परतून घ्यायचं आहे तिखटला पण. आणि मसाले वगैरे असं खूप काही मी जास्त टाकत नाही आहे. गावाकडे अशाच पद्धतीची डाळ चालत असते आणि ही डाळ मोकळी आहे. आमटी पण करू शकता, आमटी पण छान वाटते, पण आमटीपेक्षा अशी सुकी डाळ ना भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान वाटते. तर आता आपलं हे परतून झालेलं आहे तिखट. आता 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ, हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ, कारण पावडर वगैरे असते ना. तर आता आपण डाळ टाकून द्यायची आहे. डाळ पूर्ण टाकली आहे. आता याला परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं तिखटमध्ये. खूप छान वाटते. माझी खूप जास्त आवडीची डाळ आहे, मला खूप आवडते. भाकरीसोबत वगैरे खूप मस्त वाटते. आता गॅस थोडा वाढवून द्यायचा आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. पाणी पण कोहमं टाका, कारण लवकर डाळ शिजून जाते. थोडं गरम करायचं आहे. डाळ शिजेल इतकं पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये.
या प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि गॅस मीडियम करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे, कारण तर डाळ खूप छान शिजून येते. फास्ट गॅसवर शिजत नाही लवकर. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून यावर झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. 10 मिनिट झालेले आहे, बघू आपण. वा, वास खूप मस्त सुंदर सेंट येत आहे. हे बघा, फल्ली तेल आहे ना. आता आपण शिजली का बघू. हे बघा, छान शिजलेली आहे. हे बघा, छान शिजली आहे. आता यामध्ये आपण बऱ्यापैकी सांबार टाकायचा आहे, टेस्टी वाटते. मिक्स करून घ्यायचं आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या पद्धतीने ट्राय नक्की करा, छान वाटते भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत वगैरे असं छान वाटते गरमागरम. आणि ट्राय नक्की करा या पद्धतीने, गावाकडल्या पद्धतीने. हे बघा, छान ना. हां, आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.